नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्या टीमने एक जाहिरात शोधून आणली. CA MBA qualification, chartered accountant, MBA in finance अशा क्वालिफिकेशनसाठी जाहिरात आहे. गम्मा आयरन इंडिया लिमिटेड, कणकवली, सिंधुदुर्ग येथील जाहिरात आहे. ईमेलवरून आपण ॲप्लाय करायचं आहे. gammaemail2004@gmail.com. तर अशा पद्धतीचं मेल ID आहे. मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. तर मित्रांनो, जर तुमची क्वालिफिकेशन CA MBA असेल फायनान्स, तर लवकरात लवकर अर्ज करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.